नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत एम्प्लॉयर लॉग इन कसे करावे, एम्प्लॉयरची प्रोफाईल अपडेट कशी करावी, इंटर्न जे आहेत एम्प्लॉयरच्या लॉग इनमध्ये त्यांची प्रोफाईल कशी अपडेट करावी आणि त्यांची अटेंडन्स कशी अपडेट करावी, ही पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो सर्वात अगोदर तुम्हाला नवीन वेबसाईट जी लॉन्च केली गेली आहे cmykpy.mahaswayam.gov.in या वेबसाईटला तुम्हाला यायचं आहे. वेबसाईटला आल्यानंतर इथे एम्प्लॉयर लॉग इन he tab तुम्हाला दिसणार आहे. एम्प्लॉयर लॉग इन या टॅबवर क्लिक केल्यानंतर जो तुमचा युजर ID आहे महास्वयं पोर्टलवरील आणि जो पासवर्ड तुम्ही सेट केलेला आहे तो पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे. जर तुमचा युजर ID password तुम्हाला अजूनही प्राप्त नसेल तर तुम्ही पासवर्ड रिसेट या टॅबमध्ये जाऊन महास्वयंचा युजर ID टाकून आणि महास्वयंवर जो मोबाईल नंबर तुम्ही दिलेला असेल त्या मोबाईल नंबरने पासवर्ड रिसेट करू शकतात. सो आता आपण एम्प्लॉयरमध्ये लॉग इन करणार आहोत. 6 + 2 8 कॅप्चा तुम्हाला टाकायचा आहे. लॉग इन या बटनवर क्लिक तुम्हाला करायचं आहे. सो लॉग इन या बटनला क्लिक केल्यानंतर आपली प्रोफाईल इथे ओपन होते. District Skill Development, Employment and Entrepreneurship या एम्प्लॉयरची प्रोफाईल आपण इथे ओपन केली. सो डाव्या हाताला तुम्हाला इथे ऑप्शन दिसत आहेत. या ऑप्शनमध्ये एम्प्लॉयर प्रोफाईल या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्वात अगोदर एम्प्लॉयरची प्रोफाईल तुम्हाला अपडेट इथे करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुढच्या ज्या टॅब आहेत त्याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. सो एम्प्लॉयर प्रोफाईलमध्ये काही डेटा हा महास्वयं पोर्टलवरनं ऑलरेडी फेच केलेला असतो, पण काही डेटा हा तुम्हाला इथे अपडेट करावा लागतो. मग यात नेचर ऑफ सर्व्हिस आहे, तुम्ही गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन आहात की प्रायव्हेट आहात ते अपडेट करायचं आहे. तुमचा ईमेल तुम्हाला इथे अपडेट करायचा आहे, मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे. त्याचबरोबर टोटल नंबर ऑफ एम्प्लॉई किती आहेत तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये, टोटल एम्प्लॉई किती आहेत त्याचा अपडेशन तुम्हाला या पोर्टलला इथे करायचं आहे. त्यानंतर ऑर्गनायझेशन रजिस्टर्ड ऑफिस ॲड्रेस या टॅबमध्ये तुमचा ऑफिसचा ॲड्रेस तुम्हाला टाकायचा आहे, डिव्हिजन टाकायची, डिस्ट्रिक्ट टाकायचा आहे आणि तालुका आणि पिनकोड टाकून अपडेट या बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. अपडेट बटनला क्लिक केल्यानंतर तुम्ही सेकंड टॅबवर येतात, ती म्हणजे लीगल इन्फॉर्मेशन टॅब. या लीगल इन्फॉर्मेशनमध्ये या संपूर्ण टॅबपैकी एक टॅब तुम्हाला भरणं कंपल्सरी आहे. तुमच्याकडे मॅक्झिमम डॉक्युमेंट असतील तर ते संपूर्ण तुम्ही इथे भरू शकता. सो कंपनीचा registration number, year of corporation, ऑर्गनायझेशनचा pan असेल तर पॅन, टॅन असेल, गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनला मोस्ट ऑफ टॅन नंबर असतो, तो टॅन नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. उद्योग आधार GST किंवा तुम्ही स्टार्टअप असाल तर DPITचं सर्टिफिकेशन तुमच्याकडे असतं, त्याचा नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. ESIC असेल तो नंबर किंवा EPF असेल तर तो नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे.
सो गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन आहे म्हणून टॅन नंबर आपण इथे टाकलाय. त्यानंतर कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन या टॅबमध्ये ऑफिसमधील जे व्यक्ती कोऑर्डिनेशन करत असतील या पोर्टल संदर्भात, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणासाठी जे नोडल अधिकारी असतील त्यांच्या डिटेल्स तुम्हाला इथे टाकायचे आहेत. त्यांचं नाव, त्यांचं डेझिग्नेशन, त्यांचा mobile number, office contact number आणि ऑफिसचा ईमेल ID तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर अपडेट या बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. अपडेट या बटनला क्लिक केल्यानंतर तुम्ही अपलोड डॉक्युमेंट या टॅबवर इथे येतात. अपलोड डॉक्युमेंट या टॅबवर आल्यानंतर इथे दिलेल्यापैकी डॉक्युमेंट्स तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत. सर्टिफिकेशन ऑफ कॉर्पोरेशन असेल, ESIC certification असेल, EPF certification असेल, उद्योग आधार किंवा उद्यमचं सर्टिफिकेशन असेल, DPIIT registration, GST किंवा टॅन, यापैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. टॅन नंबरचं गव्हर्नमेंट ऑफिसेसकडे सर्टिफिकेशन असतं, तर टॅन सिलेक्ट करून ते डॉक्युमेंट्स तुम्हाला इथनं चूज फाईलमधनं सिलेक्ट करायचं आहे आणि अपडेट इथे तुम्हाला करायचं आहे. सो एकापेक्षा जास्त डॉक्युमेंट असेल तुमच्याकडे, ॲड डॉक्युमेंटमधून तुम्ही ते अपलोड करू शकता. अपडेट केल्यानंतर तुम्ही पुढच्या टॅबला जातात, ती म्हणजे डिक्लेरेशन टॅब. आता तुम्ही जी काही माहिती भरलेली आहे ती माहिती पूर्णपणे बरोबर आहे यासाठी तुम्ही ॲग्री करत आहात या चेक्स बॉक्सला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर सबमिट बटन करायचं आहे. या अशा प्रोसेसने तुमची एम्प्लॉयरची प्रोफाईल इथे अपडेट होणार आहे आणि हे अपडेट करणं गरजेचं आहे. आता सेकंड पार्ट आपण इथे बघणार आहोत, trainee profile update. So second tab इथे तुम्हाला दिसतोय ट्रेनी प्रोफाईल अपडेट. सो या ट्रेनी प्रोफाईल अपडेटमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे कॅन्डिडेटचं नाव निश्चित तुम्हाला इथे सर्च करता येणार आहे. जे कॅन्डिडेट तुम्ही रुजू करून घेतलेले आहेत, ज्यांचं ऑनलाईन प्लेसमेंट केलेलं असेल किंवा ऑन स्पॉट प्लेसमेंट केलेलं असेल किंवा तुम्ही फिजिकल डॉक्युमेंट्स हे तुमच्या डिस्ट्रिक्ट स्किल डेव्हलपमेंट ऑफिसला दिले असतील आणि त्यांनी गुगल फॉर्म जर भरला असेल तर त्या विद्यार्थ्यांचा डेटा इथे फेच होणार आहे. सो या ट्रेनी प्रोफाईल अपडेटमध्ये आल्यानंतर त्या कॅन्डिडेटचं नाव तुम्हाला इथे शो होणार आहे आणि त्या कॅन्डिडेटचं नाव शो झाल्यानंतर इथे अपडेट नावाचं ऑप्शन आहे.
त्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर अपडेट कॅन्डिडेट डिटेल्स, सो त्या कॅन्डिडेटच्या डिटेल्स तुम्हाला इथे अपडेट करता येणार आहेत. काही फील्ड ह्या ऑलरेडी भरलेल्या असतील, ज्या रिकाम्या असतील त्या तुम्हाला इथे भरायच्या आहेत. सो आधार नंबर, त्याचं फुल नाव, date of joining, date of birth, mobile number, email ID, highest qualification आणि स्टायपेंड त्याला त्या क्वालिफिकेशननुसार किती असेल ते तुम्हाला भरायचं आहे. त्यानंतर बँक डिटेल्स तुम्हाला टाकायचे आहेत. त्यांची बँक इथे तुम्हाला सिलेक्ट करायची आहे, कुठली बँक आहे ती बँक सिलेक्ट केल्यानंतर ब्रांच नेम तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे, IFSC code टाकायचा आहे, अकाउंट नंबर टाकायचा आहे, कन्फर्म अकाउंट नंबर तुम्हाला करायचा आहे, कॅन्डिडेटची स्टेटस ॲक्टिव्ह आहे की डीॲक्टिव्ह आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला अपडेट या बटनला इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर कॅन्डिडेटची प्रोफाईल तुमची इथे अपडेट होणार आहे आणि त्याची स्टेटस जी असेल ती तुम्हाला इथे ॲक्टिव्ह किंवा डीॲक्टिव्ह अशा पद्धतीने इथे शो होणार आहे. सो प्रत्येक कॅन्डिडेटची प्रोफाईल तुम्हाला अपडेट करायची आहे. ज्यांचं पेमेंट इथून तुम्हाला रिलीज करायचं आहे त्यांचे प्रत्येकाचे प्रोफाईल तुम्हाला अपडेट आणि व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे 100पेक्षा जास्त कॅन्डिडेट असतील तर तुम्ही या कॅन्डिडेट नेममधून त्यांना सर्च करू शकतात. त्याचबरोबर मंथ कुठला आहे, ऑगस्टमध्ये काही जॉईनिंग असेल, जुलैमध्ये काही असतील तर ते मंथ सिलेक्ट करून तुम्ही इथनं त्यांना सर्च करू शकता. स्टेटसनुसार तुम्ही किती डीॲक्टिव्ह आहेत, किती ॲक्टिव्ह आहेत ते सुद्धा सर्च करू शकता. तुम्ही नियुक्त केलेल्या कॅन्डिडेटचं नाव जर या लिस्टमध्ये नसेल तर ॲड न्यू कॅन्डिडेट या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्ही त्यांच्या डिटेल्स इथे फिल करू शकतात आणि ते कॅन्डिडेट्स इथे ॲड करू शकतात ज्यांना तुम्ही रुजू आदेश दिलेला आहे असेच कॅन्डिडेट, आणि अपडेट केल्यानंतर ते सुद्धा त्या लिस्टमध्ये ॲड केले जातील. सो अशा पद्धतीने तुम्हाला कॅन्डिडेटची प्रोफाईल इथे अपडेट करायची आहे. आता व्हिडिओच्या तिसऱ्या पार्टकडे आपण जाणार आहोत, तो म्हणजे कॅन्डिडेट अटेंडन्स. सो डॅशबोर्ड इथे डाव्या हाताला दिलेल्या ऑप्शनपैकी कॅन्डिडेट अटेंडन्स या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ॲड न्यू अटेंडन्स हे ऑप्शन दिसतंय. ॲड न्यू अटेंडन्स या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं एम्प्लॉयरचं नाव इथे शो होणार आहे, इयर शो होणार आहे आणि कुठल्या महिन्याची अटेंडन्स तुम्हाला अपडेट करायची आहे तो महिना इथे दिसणार आहे. तो महिना तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. महिना सिलेक्ट केल्यानंतर इथे ते कॅन्डिडेट्सचे नावं तुम्हाला शो होतील आणि त्यांचे अब्सेंट दिवस किती आहेत, प्रेझेंट दिवस किती आहेत. तुम्हाला फक्त अब्सेंट दिवस इथे मेन्शन करायचे आहेत जेणेकरून त्यांचं पेमेंटचं कॅल्क्युलेशन इथे केलं जाईल. आता या कॅन्डिडेटची रुजू आदेश हा वर्किंग डेज याचे 24 दाखवतोय, त्यापैकी जर तो 3 दिवस अबसेंट असेल तर तुम्ही ते इथे मेन्शन करू शकतात आणि 3 दिवस अबसेंट असल्यामुळे प्रेझेंट 21 दिवस होतात आणि त्यानुसार त्याचं पेमेंटचं कॅल्क्युलेशन इथे केलं जातं आहे. सो अशा पद्धतीने जे कॅन्डिडेट जेवढे दिवस प्रेझेंट असतील त्यांच्या हजेरीपटावर नुसार तुम्हाला इथे अपडेट त्या कॅन्डिडेटची प्रोफाईल करायची आहे आणि ती अपडेट केल्यानंतर तुम्हाला चेक्स बॉक्स इथे दिलेले आहेत. Placement details, age, education, domicile तुम्ही व्हेरीफाईड केलं आहे की नाही फिजिकली, तो चेक्स बॉक्स इथे द्यायचा आहे. बँक अकाउंट डिटेल्स तुम्ही व्हेरीफाईड केलेले आहेत की नाही. ट्रेनी प्रोफाईल अपडेटमध्ये आपण बघितलं बँक डिटेल्स आपण तिथे व्हेरीफाय करतोय, तर तो चेक्स बॉक्स इथे द्यायचा आहे. मंथली अटेंडन्स व्हेरीफाय तुम्ही केली आहे की नाही त्याचा चेक्स बॉक्स तुम्ही इथे द्यायचा आहे. आणि all the information regarding payments and stipend submitted by me on behalf of my true, तर एम्प्लॉयर इथे डिक्लेरेशन देतो की सगळी माहिती आम्ही व्हेरीफाय करून इथे ही प्रोफाईल आम्ही पुढे सबमिट करत आहोत पेमेंट सायकलसाठी. तर हे संपूर्ण चेक्स बॉक्स क्लिक केल्यानंतर सबमिट बटन तुम्हाला करायचं आहे. त्यामुळे त्या कॅन्डिडेटची, ज्या कॅन्डिडेटचं तुम्ही अटेंडन्स सबमिट करत आहात ती कॅन्डिडेटची अटेंडन्स डिस्ट्रिक्ट स्किल डेव्हलपमेंट ऑफिसच्या एंडला तिथे सबमिट केली जाणार आहे. सो अशा पद्धतीने कॅन्डिडेट अटेंडन्स तुम्हाला सबमिट करायचे आहे, म्हणजे ते पेमेंट प्रोसेससाठी पुढे कन्सिडर करण्यात येईल. सो या व्हिडिओमध्ये काही अडचण असेल, कुठला पार्ट तुम्हाला समजला नसेल तर तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता आणि असेच अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.